ओम शांती. आज आहे 8/9/2025 ची साकार मुरली. बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांना, तुम्हाला पुण्य आत्मा बनायचं असेल तर जितकं होईल तितके चांगले कर्म करा. बाबा तर म्हणतात, मुलांना ऑलराऊंडर बना, दैवी गुण धारण करा. याचा अर्थ आहे सर्व गुणांनी संपन्न बना, सर्व कलेने परिपूर्ण बना. आणि तुमचा जो पार्ट आहे तो सतयुगाच्या आधीपासून अंतापर्यंत चालत आलेला आहे. तर हे ऑलराऊंड पार्ट करण्यासाठी हे लक्ष बुद्धीत ठेवा. बाबा प्रश्न विचारतात, कोणती मेहनत केल्याने मुलं पद्मापदमपती बनू शकतात? तर बाबा सांगतात, ही सर्वात मोठी मेहनत आहे. आता सध्याच्या काळामध्ये सर्वात धोकेबाज म्हणजे डोळे आहे. आणि ह्या डोळ्यांना जर सिव्हिल शांत करायचं असेल, शीतल करायचं असेल तर बाबा सांगतात, मुलांना, बाबा युक्ती सांगतात, आत्मिक दृष्टी धारण करा. प्रत्येकाच्या मध्ये आत्मा भाई भाई आहे ही जर स्मृती जागृत केली तर आत्मा भाई भाई दिसायला सुरुवात होईल आणि दृष्टीमध्ये जो दृष्टीदोष आहे तो कदाचित निघून जाईल. याच्यासाठी अभ्यास करा. मी आत्मा आहे, मी श्रेष्ठ आत्मा आहे. विश्वामधील जे पण मनुष्य आत्मे आहे त्या मनुष्य आत्म्यांचा आणि माझा संबंध भाई भाईचा आहे. बाबा सांगतात, हे पक्क करा, मेहनत करा. जन्म जन्माची जे पाप तुमच्यावरती झालेले आहे हे पाप नष्ट होण्यासाठी मी आत्मा आहे, मी आत्मा आहे ह्या अभ्यासाची मेहनत करा. मग बाबा पुढे गीतामध्ये सांगतात, धीरज धर मनवा अब नवयुग आया की आया. की ज्यासाठी आपण मेहनत करतो त्यासाठी बाबा सांगतात, तुम्ही धीरज ठेवा, म्हणजे पेशन्स ठेवा. उद्याच तुमच्यासाठी सतयुग येणार आहे. पण सतयुगामध्ये जाण्यासाठी तुम्ही दैवी गुणांची धारणा करा, तीव्र गतीने पुरुषार्थ करा. आत्मा भाई भाई आहे हा पाठ पक्का करा. ह्या दृष्टीने कोणीही काळा, कोणीही गोरा, कोणी श्रीमंत किंवा कोणी गरीब असा भेद ह्या दृष्टीमध्ये येता कामा नये. बाबा सांगतात, ह्या दृष्टीला शांत आणि सिव्हिल बनवायचं आहे. यासाठी तुम्हाला हा अभ्यास करणं खूप खूप गरजेचं आहे.
दुसरी गोष्ट बाबा सांगतात, तुम्ही यज्ञाचे खरे रक्षक आहात. ब्राह्मण आहात ना, ब्राह्मण यज्ञाचे रक्षक असतात. मग यज्ञ रक्षक ब्राह्मण मुलांनी आपल्या यज्ञावरती किती व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. याचा अर्थ असा आहे की आपल्या यज्ञामध्ये कोणत्याही प्रकारचा माझ्याकडनं विघ्न किंवा समस्या रूप बनणार नाही ही काळजी घेतली पाहिजे. माझ्यामुळे ह्या यज्ञामध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास होता कामा नये, कोणतीही आत्मा दुखवली जाता कामा नये, हे आपण लक्ष ठेवलं पाहिजे. दुसरं बाबा सांगतात की ब्राह्मण काय करतात, नेहमी कथा करतात. तुमचं काम आहे जो कोणी येईल त्याला बाबांचा सत्य परिचय करून देणं. रचयिता आणि ही रचना याच्यामध्ये जो अंतर आहे या गोष्टींविषयी तुम्ही त्याला समज देणं. बाबा सांगतात की हे पहिलं आल्या आल्या समजवा की आपण देह नाही, आपण आत्मा आहोत. एका परमपिता परमात्म्याची आपण प्रिय संतान आहोत. इथे आपण सर्वजण निमित्त म्हणून कार्य करत आहोत. आपण सर्वजण ट्रस्टी आहोत. या सृष्टीवरती एक खेळ चालू आहे आणि ह्या खेळामधले आपण सर्वजण खेळाडू आहोत. कधी आपली ह्या खेळामध्ये हार होते, कधी आपली जीत होते. हार झाली म्हणून फार खुशी होते, हार झाली म्हणून नाराज होतो, चिंता होते आणि आपला चेहरा एकदम पडून जातो. आणि जर जीत झाली तर त्या ठिकाणी आपला चेहरा हर्षित होतो किंवा त्या ठिकाणी आपला उमंग आणि उत्साह वाढतो. बाबा सांगतात मुलांना दोन्ही परिस्थितीमध्ये तुम्हाला समान राहता आलं पाहिजे. तुमची जी अवस्था आहे ती अचल आणि अडोल बनवता आली पाहिजे. कोणत्याही गोष्टीमध्ये किंवा कोणत्याही वातावरणामध्ये तुम्ही वाहून नाही गेला पाहिजे. त्या वातावरणाचा प्रभाव तुमच्यावर पडायला नको आहे. तुम्हाला खरोखर पदमपती बनायचं असेल तर प्रत्येक कदम उचलताना बाबांचा श्रीमत रूपी कदम आपल्या जीवनामध्ये धारण करा, म्हणजे पदमपती तुम्ही बनू शकता. बाबा सांगतात की मुलांना जगामध्ये अनेक प्रकारच्या कथाही सांगितल्या जातात, परंतु त्या कथा आहे बाबा या ठिकाणी आपल्याला साक्षात श्री लक्ष्मी आणि श्री नारायण बनण्याची आणि बनवण्याची या ठिकाणी कथा सांगत आहे. ही कथा कोणाची आहे तर ती साक्षात आपल्या सर्वांचीच कथा आहे. मनुष्य आत्मा सतयुगापासून तर कलियुगाच्या अंतापर्यंत 84 जन्म घेतो. होतास काय, तू झालास काय, ही आपल्या सर्वांचीच कथा आहे. बाबा सांगतात मुलांना पुण्य आत्मा बनायचं असेल तर आता कोणत्याही प्रकारच्या इच्छा अपेक्षा बुद्धीमध्ये न ठेवता एवढंच लक्षात ठेवा की बाबांच्या घरात मी जगत आहे, बाबांच्या घरात मी राहत आहे, बाबा मला भरवत आहे, माझी पालना आणि माझी देखभाल बाबा स्वतःच करत आहे. माझ्याकडनं कोणतेही पापकर्म होता कामा नये, कोणतीही आत्मा माझ्याकडनं दुखावली जाता कामा नये. बाबा सांगतात हे तुम्हाला कल्पा कल्पाची ईश्वरी लॉटरी लागत आहे, तर ह्या लॉटरीचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी आता ईश्वरी सेवेमध्ये लागा. ज्ञानाची धारणा स्वतः करा आणि इतरांनाही ती करून द्या. चांगले मार्क्स पाडण्यासाठी हुशार विद्यार्थी किती अभ्यास करतो. आपल्यालाही चारही विषयांमध्ये चांगले मार्क्स पाडायचे असतील तर आपण ह्या संगमयुगावरचा खूप खूप छान पुरुषार्थ केला पाहिजे. पुढे बाबा मुरली वरदानामध्ये सांगतात, माया आणि प्रकृतीला तुम्ही दासी बनवणारे खरे स्नेही आहात. बाबा सांगतात की जे स्नेही असतात ते बाबांच्या प्रेमामध्ये जसे की लीन झालेले असतात, त्यांना मेहनत वाटत नाही. त्या ठिकाणी खुशी खुशीने सर्व मेहनत मुक्त राहतात. बाबा सांगतात त्यांच्या पुढे प्रकृती ही दासी बनत असते आणि बाबा सांगतात अशी स्नेही आत्मा अनेक आत्म्यांच्या जवळ जाते, अनेक आत्म्यांचं प्रेम प्राप्त करते. बाबा सांगतात की माया आणि प्रकृती अशा आत्म्यांच्या समोर हात जोडून नमस्कार करते. अशा आत्म्यांचा कुठलाही प्रकारचा वेळ हा व्यर्थ जात नाही आणि वेळ वाया न गेल्यामुळे त्यांची शक्ती प्रत्येक ठिकाणी वाचते. पुढे बाबा सांगतात की त्यांचा प्रत्येक संकल्प विचार हा बाबांची आठवण आणि बाबांची सेवा याच्या प्रतीच लागलेला असतो. असे आत्मे जे असतात ते आत्मिक स्थितीमध्ये राहतात. त्यांच्या बुद्धीमध्ये एक बाबा आणि दुसरा न कोई एवढंच राहतं. बाबा सांगतात की बापच त्यांचा संसार बनतो आणि बापामधले सगळे संस्कार त्यांच्यामध्ये यायला लागतात. म्हणून छोट्या छोट्या संकल्पांनी सुद्धा ती आत्मा अधीन होऊ शकत नाही. स्लोगन मध्ये सांगतात बाबा की ज्ञानाचे मास्टर बना. समस्या जी पण येते तिला तुम्ही मनोरंजन म्हणून अनुभव करा. जर तुमच्याकडे ज्ञानाची शिदोरी, ज्ञानाचे ज्ञानबिंदू हे जर पॉवरफुल असतील तर कोणत्याही प्रकारच्या समस्या आल्या तर ती समस्या तुम्हाला एक खेळ अनुभव होईल.
बाबा सांगतात की आता तुम्ही बाबांच्या आठवणीची लगन, अशी लगनची एक अग्नी तयार करा की त्या अग्नीमध्ये तुमचे अनेक जन्माजन्माचे पाप भस्म होतील. ह्या कलियुगी दुनियामध्ये बाबा सांगतात सर्वच दुनिया ही जर्जरीभूत झालेली आहे. शरीरही, आत्माही, प्रकृतीही, तत्वही सर्व बाबा सांगतात की आता तमप्रधान झाल्या कारणाने आता तुम्ही संघटित रूपामध्ये एकत्र या आणि संघटित रूपामधला योग इतका पॉवरफुल करा, इतका फुल फोर्स मध्ये करा की त्या ज्वालारूप योगा अग्नीने सर्व संसाराचंच परिवर्तन होईल. म्हणजे सर्व संसारामध्ये असलेल्या कमी, कमजोरी, पुराणे स्वभाव, संस्कार, वाईट सवयी ह्या सर्व नष्ट होतील. याचा अर्थ परिवर्तन करण्यासाठी तुमची योग अग्नी काम करेल. ओम शांती.